तर रोह्यात दिवसभर मुसळधार पाऊस बघायला मिळाला. रोहा तालुक्यातील कुंडलिका नदीला पूर आलेला. bhuvneshwar, वरसे, रोठ खुर्द भागात देखील पाणी शिरलं. रायगड जिल्ह्यातील रोहा कुंडलिका नदीनं रौद्र रूप धारण केलं. रात्री तीन वाजल्यापासून संपूर्ण रोह्यासह त्याच्या लगत असलेल्या bhuvneshwar, वरसे, रोठ खुर्द, धाटाव या गावांमध्ये कुंडलिकेचं पाणी शिरलंय आणि तत्काळ एनडीआरएफची टीम दाखल होऊन पूरग्रस्त परिस्थिती असलेल्या रहिवाशांना प्रशासनाच्या माध्यमातून सुखरूप स्थळी हलवण्यात आलं. पोलीस स्टेशनच्या माध्यमातून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. रोह्यात दिवसभर मुसळधार पाऊस बघायला मिळतोय. अनेकांच्या घरांमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. ही दृश्य आपण बघतोय रोह्यातली. रोहा तालुक्यातील कुंडलिका नदीला पूर आला आणि bhuvneshwar, वरसे खुर्द भागात पाणी शिरलं.